लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक, युवकांचे प्रेरणास्थान असलेले मनोजभाऊ पवार यांनी मिरवणुकीमध्ये धरला ठेका. येथील कन्नड तालुक्यातील चिंचोली या ठिकाणी चिंचोली सर्कलच्या सर्व मातंग समाजातील मान्यवर तसंच गावकरी वर्ग यांनी तसंच सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक कन्नड तालुक्यातील युवकांचे प्रेरणास्थान मनोजभाऊ पवार आणि मातंग समाजासाठी अहोरात्र झटणारे भारतीय दलित संसदेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अंबादास सकट सर यांच्या उपस्थितीमध्ये लोकशाहीर, लोकनायक, साहित्याचे जनक, MAHARASHTRA भूषण डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर अंबादास सकट यांनी सांगितलं की मातंग समाजासाठी दिवाळी करण्यासारखा योग सध्या आलेला आहे, कारण सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचं स्वागत सर्वत्र होत असून प्रत्येक जातीतील घटकांना आता न्याय मिळेल असं त्यांनी यावेळी सांगितलं. कारण अनुसूचित जातीमध्ये वर्गवारी होऊन अ, ब, क, ड असे वर्गीकरण करण्याचे आदेशही प्रत्येक राज्यांना दिलेले आहे. त्याचे आपण सर्वांनी स्वागत करणं गरजेचं आहे, कारण यामधूनच आपल्या सर्वांनाच उपेक्षित घटकांना न्याय मिळेल असं त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच मनोज भाऊ पवार यांनी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं चिंचोली उत्सव समिती तसंच तात्याराव भुजंग बी एस पीचे पदाधिकारी तसंच समस्त नागरिकांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
संदर्भात विधिमंडळामध्ये डिबेट होती, तिथे ते बोलले बाबासाहेब. ते असं म्हणाले की या देशातली ही सगळी जाती व्यवस्था आहे, ज्या सगळ्या जाती आहेत आणि ह्या ज्या अनुसूचित, आत्ताच्या अनुसूचित त्यावेळेसच्या अस्पृश्य जाती ज्या आहेत किंवा डिप्रेस क्लास मधल्या ज्या जाती आहेत, ह्या सगळ्या ज्या जाती आहेत ना, ह्या सगळ्या जातींचा सामाजिक स्तर, त्याचा दर्जा, त्याची आर्थिक परिस्थिती, त्याचं जगणं, त्याचा व्यवहार, हे सगळं बघणं भिन्न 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 आहे. कुठलीही जात एक संघ जात नाहीच आहे. त्या एक दुखणं त्यांना असू शकेल, एखादा घटक त्यांच्या बाकी सगळ्यांना आला असेल, पण त्यांच्या जगण्यातील सगळा जो व्यवहार आहे, त्यांचे प्रश्न जे आहेत हे वेगवेगळे प्रश्न आहेत. सामाजिक प्रत्येक जातीचा दर्जा हा वेगळा आहे. आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणाले की प्रत्येक जातीचा आम्हाला या सगळ्या जातींच्या एकत्रित करण्यामध्ये आम्हाला कोणता काम नाही, असं असं बाबासाहेब म्हणाले. आणि पुढे बाबासाहेब असं म्हणाले की गड्यांनो, ह्या सगळ्या जातींना शिक्षणाचा निधी जो आहे तो प्रत्येक जातीला त्याच्या जाती गटाला वेगवेगळ्या पद्धतीनं न्याय पद्धतीनं विभागून दिला पाहिजे, सगळ्यांना दिलं पाहिजे, म्हणजे सगळ्यांना मिळेल. आणि मग प्रत्येक जात ही कसा आपला विकास करून घेते, त्याचा उपयोग कसा करून घेते हे असं पाहिलं पाहिजे. आणि असं जर झालं, प्रत्येक जातीला त्याच्या त्याच्या ह्या सगळ्या विभिन्न विभिन्न जाती आहेत, दर्जाच्या दृष्टीने वेगळं आहे. प्रत्येक जातीला जर त्याच्या त्याच्या वाट्याचं, त्याच्या त्याच्या हिस्स्याचं, मग त्याचे निकष कुठले असतील, म्हणजे त्याच्या गरजा किती आहे हा एक निकष असू शकतो, त्याची लोकसंख्या किती आहे हा एक निकष असू शकतो, तो परिस्थितीला किती दडपला गेलेला आहे, समाजामध्ये अधिक खालच्या तळावर किती गेलेला आहे, त्याची खोली किती आहे हा एक निकष असू शकतो. या सगळ्या निकषांवर बाबासाहेब असं म्हणाले की प्रत्येकाला त्याच्या त्याच्या हिस्स्याचं दिलं तर आपसामध्ये कलुषता आणि भांडण होण्याचं कारण उरणार नाही. बाबासाहेब म्हणाले, एकूण असं वाटतंय बाबासाहेबांचा हाच विचार आता काल जो निर्णय झाला की अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण करण्याचा जो निर्णय आहे तो बाबासाहेबांच्या संवैधानिक न्यायाचा आणि सन्मानाचा विषय आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, देशातल्या सगळ्या जातींनी त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून तो स्वागत करतो. आणि म्हणून असा सामाजिक न्यायाचा विषय घेऊन सामाजिक न्याय, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण झगडलं पाहिजे, अशा प्रकारची अण्णाभाऊ साठेंची एकूण सगळी मांडणी मला खूप वेळ.
N T V news Marathi.